ग्रंथ हेच गुरु विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवू. केडगाव मोरगाव रोडवरील दीपगृह अकॅडमी या संस्थेमध्ये आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी संस्थेच्या ग्रंथालयातील उपलब्ध पुस्तकांचा साठा परिसरातील शाळा, विद्यालय तसेच ग्रामस्थ या सर्वांसाठी खुला करण्यात आला होता. या उपक्रमामागील उद्देश समाजातील सर्व स्तरांमध्ये वाचनाविषयी आवड निर्माण व्हावी व सर्व मोबाईलच्या विळख्यातून दूर जावे, जेणेकरून शरीराला उपाय होण्यापेक्षा मेंदूतील ज्ञान वाढेल, या उद्देशाने सर्व शाळा व ग्रामस्थांना आमंत्रित करण्यात आले होते. संस्थेतील विद्यार्थी सोडून जवळपास 300 ते 400 विद्यार्थी या उपक्रमात सामील झाले होते. तसेच ग्रामस्थ, पालक या सर्वांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. 2007 साली कुमारी आश्लेषा ओनावले यांनी ही अकॅडमी स्थापना केली. आज संस्थेमध्ये इयत्ता आठवीपर्यंत CBSEचे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत. महाराष्ट्र माझासाठी विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.